दुसरा एक मुद्दा आहे, ओवेसी काल अकोल्यामध्ये होते. तुमच्याच मतदारसंघातून, जिथून तुम्हाला सध्या निवडून येण्याची प्रचंड खात्री निर्माण झालेली आहे, त्याच मतदारसंघातून ओवेसीने आपल्या प्रचारांच्या सभेला सुरुवात केली.
चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे. कोणालाही कुठेही प्रचार करण्याचा अधिकार आहे आणि तो आपण मान्य केला पाहिजे.
ओबीसीच्या अनुषंगानं दुसरा एक प्रश्न, तुम्ही म्हणताय की कुणालाही परवानगी आहे कुठेही सभा घेण्याची मुभा आहे, पण त्यांनी अकोल्यातून जर सभा घेऊन प्रचार सुरुवात करत असतील तर ते तुमचं राजकीय गणित बिघडवणार असू शकतं.
एवढं मला वाटतं असं राजकारण कोणाचं खोळं नसतं आणि एवढं कोणाचं असं उतावळ राजकारण नसतं त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणारा पक्षाचा म पक्षाचा मतदार हा कोणाच्या तरी एका सभेने येऊन हलणार असं जर गृहीत धरलं तर मला वाटतं मग तर कोणच स्थिर नाही, सगळे अस्थिर आहेत.
तुम्ही यावेळेला तुमची सीट स्थिर समजताय? तुम्ही जास्त कॉन्फिडंट वाटताय यावेळच्या निवडणुकीसंदर्भात, आणि किंवा तुमचे दौरे सुद्धा प्रचंड झालेले आहेत.
मी मी असं चा मी तुम्हाला सरळ म्हणाल की आम्ही चाळीसच्या चाळीस सीटबद्दल कॉन्फिडंट आहोत यावेळेस.
तुम्हाला अकोल्याबद्दल यावेळेला जास्त विश्वास दिसतोय, कारण तुमचे दौरे बरेच वाढलेले आहेत आणि तुम्ही ज्या वेळेला बोलताय त्यावेळेला कन्फ्युजन वाटत नाही अकोल्याबद्दल. काय हा आत्मविश्वास काय?
माझं कन्फ्युजन माझं क त्यावेळेसही नाही, आजही नाही, उद्याही राहणार नाही. कारण शेवटी आपण फक्त उमेदवार असतो, लोक मतदार असतात, त्यांना जिथे ठरवायचे ते ते करतात. त्याच्यावर तो आपलं ब्लड प्रेशर कशाला वाढवा, मी माझं ब्लड प्रेशर वाढवत नसतो.
<laughs> पण याच्या M I M I am सोबत काय चान्सेस आहेत? अकोल्याला त्यांची चांगली सभा झाली.
आम्ही एकदा नाही म्हटलं म्हणजे संपलं. त्याच्यामध्ये असणारा पार्टी डिसिजन झाला झाला त्याच्यामध्ये.
भविष्यात कधी एकत्र नाही आता एम I am सोबत?
जोपर्यंत आमच्याबरोबर फुल फ्लेज ओबीसी आहे तोपर्यंत नाही.